कालभैरव हे भगवान शिवांचेच उग्र रूप आहेत. त्याच्यामुळे या दिवशी खरं तर काल अष्टमीच्या दिवशी खरं तर कालभैरव महाराज यांची देखील सेवा करण्यात खूप मोठा दिवस मानला जातो. बघा, तुमच्या या आयुष्यात खूप सारे त्रास आहेत, संकट आहेत किंवा वारंवार आजारपण येत असेल. बघा, भगवान शंकर आणि कालभैरव हे यांची जेव्हा आपण उपासना करतो ना, तर तेव्हा म्हणजे भगवान शिवांना खरं तर अंतिम सत्य म्हणजेच ते एक मृत्यू देण्याचं आपल्याला काम भगवान शिव हे करत असतात. जसं ब्रह्मदेव आणि सृष्टीचं निर्माण केलं, विष्णू जगाचं पालन करते आहेत, तसेच भगवान शंकर हे खरं तर आपल्याला अंतिम सत्य असलेलं मृत्यू हेच काम देण्याचं काम खरं तर भगवान शंकर त्यांचेच उग्र रूप असलेले कालभैरव महाराज करत असतात. त्याच्यामुळे या दिवशी काल अष्टमीच्या दिवशी खरं तर त्यांची देखील पूजा करण्यात येते. आणि काही उपाय आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यात काही संकट किंवा त्रास चालू असतील तर ते दूर होण्यासाठी खरं तर मदत होते मोठ्या प्रमाणात. तर बघा, कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला मेन म्हणजे तर माता लक्ष्मी किंवा आपल्या कुळदेवीची काही सेवा करायची आहे. तर कालाष्टमीला बघा मंगळवार आलेला आहे आणि त्याच दिवशी कालाष्टमी देखील आलेली आहे. त्याच्यामुळे खूप मोठा दिवस मानण्यात येईल खरं तर, कारण मंगळवार पण आहे आणि कालाष्टमी पण आहे. त्याच्यामुळे हा खरं तर कालाष्टमीला आपण माता लक्ष्मीची आणि कुळदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते. आणि असं म्हटलं जातं की त्या दिवशी जर आपण आपल्या कुळदेवीची किंवा माता लक्ष्मीची जर सेवा करत असो तर त्यांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो असं म्हटलं जातं. तर या दिवशी खरं तर आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचं मूर्ती किंवा कुळदेवीची मूर्ती किंवा टाक वगैरे असेल त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्त म्हणत 16 वेळा श्रीसूक्त म्हणत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा जर श्रीयंत्र असेल तुमच्या घरात तरी सुद्धा त्यावरती तुम्ही 16 वेळा किंवा एक वेळा देखील श्रीसूक्त म्हणत हे करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर जरी तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं नसेल तरी सुद्धा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणजेच ओम एम रेम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम रेम क्लीम चामुंडाय विच्चे असं म्हणत देखील तुम्ही नवार्ण मंत्र म्हणत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता श्रीयंत्रावरती. तर ह्या सर्व सेवा करायच्याच आहेत बघा. त्याच्यानंतर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही दुर्गाष्टमीला जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य असेल तर नक्की म्हणजे नक्की करा. बघा, कालाष्टमी देखील आहे आणि मंगळवार आलेला आहे 20 तारखेला खरं तर. त्याच्यामुळे जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ 1 ते 13 अध्याय असं आणि दिव्य कवचापासून खरं तर तुम्हाला सुरुवात करायची असते तर ते नक्की वाचण्याचा म्हणजे प्रयत्न करा. जरी तुम्हाला टाइम नसेल तरी सुद्धा सिद्ध कुंजिका स्तोत्र देखील तुम्ही म्हणजेच 11 वेळा म्हणू शकता. असं म्हटलं जातं की जेव्हा 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र आपण पठण करतो तेव्हा आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केलेल्याचं पुण्य भेटतं. पण ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठच करावा, पण ज्यांना टाइमच नाहीये तर त्यांनी फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शकता. त्याच्यानंतर ना कनकधारा स्तोत्र हे देखील तुम्ही या दिवशी खरं तर पठण करायचं आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकम हे देखील खूप प्रभावशाली सेवा आहे. ह्याचं देखील आपल्याला या दिवशी खरं तर पठण करायचं. जेवढी जास्त माता लक्ष्मीची सेवा करता येईल किंवा आपल्या कुलदेवीची सेवा करता येईल तेवढं या दिवशी खरं तर करावी मी म्हणते. कारण बघा, केंद्रात सुद्धा जेव्हा कालाष्टमी असते, दुर्गाष्टमी असते, तर तेव्हा केंद्रात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खरं तर पाठ हा चालू असतो. खूप जण, खूप महिला या सेवेसाठी बसतात खरं तर. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सामूहिकरित्या खरं तर केंद्रामध्ये केला जातो. खूप महिला येतात आणि खरं तर दुर्गाष्टमीला खरं तर ह्या सेवा कराव्या म्हणजे कराव्याच. आपल्यावरती देखील अखंड लक्ष्मीचा वास राहावा, माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायचीच आहे. आणि त्यानंतर ना बघा, भगवान शंभू महादेव किंवा आपल्याला कालभैरवांची सुद्धा या दिवशी खरं तर सेवा केली जाते. बघा, एखाद्याच्या घरात जर वारंवार एखादी व्यक्ती आजारी पडत आहे किंवा तुम्हाला म्हणजे नाही का किती दवाखाना केला तरी फरक पडत नसेल, तर तुम्ही या दिवशी तरी म्हणजे नाही का कालभैरव मंदिरात जा किंवा तुमच्या इथे कालभैरव मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरात जावा, भगवान शिवांच्या मंदिरात जावा आणि तिथं जाऊन तुम्हाला देवाच्या म्हणजेच कालभैरवाच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही मोहरीचं तेल जर अर्पण करत असाल तर तुमच्या कुंडलीतील जे गृहदोष आहेत तर ते खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते असं म्हटलं जातं. किंवा तुम्ही हे देखील काळे उडीद देखील तिथं जाऊन अर्पण करू शकता. आणि जाताना खरं तर आपल्याला नारळ, खडीसाखर, फुले, हार, अगरबत्ती असं घेऊन खरं तर कालभैरवांच्या मंदिरात जायचं असतं. आणि फक्त जे नारळ नेलेला आहे तिथे एकतर व्हायचा किंवा मग तो फोडून तिथंच ठेवायचा, तो प्रसाद म्हणून खायचा नाही. किंवा कोणी जरी आपल्याला प्रसाद म्हणून दिला तरी सुद्धा तो नारळ म्हणजे नाही का ते प्रसाद खायचा नाही. कोणीही दिला तरी सुद्धा तो प्रसाद खायचा नाही. आपला नारळ नेलेला तो देखील तो तिथंच ठेवून यायचा, तो देखील घरी आणायचा नाहीये. आणि जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यांच्यासाठी तिथं जाऊन तुम्ही प्रार्थना करू शकता की त्यांची म्हणजे नाही का जे काही आजार चालू आहे त्यातून लवकरात लवकर बाहेर पडावा आणि त्यांची तब्येत देखील सुधारावी असं तुम्हाला कालभैरव मंदिरात जाऊन खरं तर प्रार्थना करायची आहे. किंवा जर ती व्यक्ती जर खरं तर कालभैरवाच्या मंदिरात गेली तर तिथं जाऊन सुद्धा सेम अशीच सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टक ते तुम्ही एक वेळा किंवा 11 वेळा पठण करायचं आहे. आणि मनोमन आपल्याला कालभैरव महाराजांची प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्या आयुष्यात अडचणी चालू आहेत किंवा जे आजारपण चालू आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी खरं तर मार्ग दाखवण्यासाठी आपल्याला कालभैरवांच्या मंदिरात जाऊन खरं तर काल अष्टमीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्याही ते जर हे नसेल, कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन, भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन तिथं तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. एक लोटा जरी तुम्ही नेला आणि भगवान शिवांच्या पिंडीवरती जर जलाभिषेक केला, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत जरी तुम्ही जलाभिषेक केला आणि ते तीर्थ जर तुम्ही घरात आणून सगळीकडे शिंपडलं आणि ते ग्रहण केलं तर खरंच खूप उत्तम. कारण कालाष्टमी अशीच आहे की म्हणजे नाही का या दिवशी खरं तर भगवान शंकरांचं किंवा कालभैरवांचं आणि आपल्या कुळदेवीची नावाने खरं तर सेवा करण्याचा खूप मोठा दिवस असतो. त्याच्यामुळे ही सेवा चुकवू नका, करा. बघा तुमच्याही आयुष्यात खूप सारे संकट चालू आहेत, अडचणी चालू आहेत, तरी सुद्धा ह्या सेवा करायला विसरू नका. बघा नक्की म्हणजे नक्कीच. आणि जेव्हा आपण कालभैरवांचं नामस्मरण करतो किंवा बघा आपण भगवान शिवांची जर रोज शिवलिंगावरती जर अभिषेक करत असाल तर खरंच खूप उत्तम. कारण ह्या सेवेने कितीतरी गंभीर आजार हे नाहीसे होतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला एक मोक्ष मिळण्याचा मार्ग मिळतो जेव्हा आपण भगवान शिवांची उपासना करतो तेव्हा. आणि या दिवशी खरं तर तुम्हाला माता लक्ष्मी आणि कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. तर ह्या सेवा नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला देखील तुमच्यावरती देखील माता लक्ष्मीचा कालभैरवांचा नक्कीच आशीर्वाद राहील. आतापुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.